कोण आहे तर Mumbai Police दया नायक? सैफ अली खानच्या हल्ल्यानंतर मुंबई पोलिसांनी एन्काउंटर स्पेशलिस्ट दया नायक हे सैफ अली खानच्या घरी पोहोचले. बॉलिवूडचा सुपरस्टार सैफ अली खानच्या हल्ल्याचा तपास इन्स्पेक्टर दया नायक यांनी केलेला होता आणि हल्ली तर अनेकांच्या तोंडामध्ये दया नायक हे नाव खेळतच आहे. तर दया नायक नावाचे व्यक्तिमत्व नेमकं कोण आहे आणि दया नायक यांच्यावरती कोणी दया दाखवली की ते आज एन्काउंटर स्पेशलिस्ट आहे? तर आज आपण जाणून घेऊया की दया नायक यांच्याबद्दल. नमस्कार, मी दत्तराज, तुम्ही पाहता Enjoy Success. दया नायक यांनी 1990च्या दशकामध्ये 80हून अधिक त्यांनी अंडरवर्ल्ड गुंडांचा त्यांनी सामना केलेला होता. त्याचबरोबर डिसेंबर 1986मध्ये छोटा राजनच्या दोन गुंडांना त्यांनी जागीच ठार केलेले होते. त्यांनी त्या गुंडांच्यावरती त्यांच्या संपूर्ण बंदुकीच्या गोळ्या झाडलेल्या होत्या. त्यामुळे मुंबई पोलिसांमध्ये दया नायक हे नावाची अधिकच लोकप्रियता वाढलेली होती आणि गुंडांना देखील दया नायक हे नाव ऐकताच घाम फुटत असे. दया नायक हे मूळचे कर्नाटक राज्यातले होते. त्यांच्या घरची परिस्थिती म्हणजेच एका वेळच्या अन्नाची सोय होती. दया नायक यांनी त्यांचे शिक्षण 7वीपर्यंत पूर्ण केल्यानंतर ते नंतर मुंबईला आले होते आणि मुंबईला आल्यानंतर त्यांनी एका हॉटेलमध्ये नोकराचे देखील काम केलेले होते आणि त्या हॉटेलचा मालक त्यांना दर महिन्याला 500 रुपये असा पगार देखील देत असे. त्याच हॉटेलच्या मालकाने दया नायक यांच्यावरती दया दाखवून दया नायक यांच्या शिक्षणाची जबाबदारी स्वीकारली होती आणि दया नायक यांचे पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण झालेले होते. जोपर्यंत दया नायक हे पोलीस अधिकारी झाले नव्हते तोपर्यंत दया नायक यांनी 8 वर्षे त्याच हॉटेलमध्ये नोकरी देखील केलेली होती. दिवसा काम आणि रात्री शिक्षण करत हा दया आपलं भविष्य घडवू लागला होता. दया नायक यांचा उडुपी जिल्ह्यामध्ये येनहोळे गावात कोकणी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. वयाच्या 12व्या वर्षी ते गाव सोडून मुंबईमध्ये आलेले होते. त्यांचे वडील भावंड त्यांच्या आईला सोडून अचानकच गायब झालेले होते. कुटुंबाला हातभार लावायला हवा म्हणून दया हे लहान वयातच असताना कामाला लागलेले होते. नंतर MPSC परीक्षा देऊन ते पोलीस खात्यामध्ये जाण्याचे आपले स्वप्न सत्यामध्ये उतरवले. या नायक यांची पहिली पोस्टिंग 1995मध्ये जुहू पोलीस ठाण्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणून करण्यात आलेली होती. 31 डिसेंबरची रात्र मात्र दया नायक यांच्यासाठी टर्निंग पॉईंट ठरलेली होती. 31 डिसेंबरच्या रात्री दया नायक हे ड्युटीवरती होते तेव्हा त्यांना छोटा राजनच्या दोन गटांविषयी माहिती मिळालेली होती. जेव्हा दया नायक यांनी छोटा राजनच्या दोन गटांना अटक करण्यासाठी गेलेले होते तेव्हा त्यांच्यावरती गोळीबार झालेला होता. त्यांना प्रत्युत्तर करण्यासाठी दया नायक यांनी त्या दोन गुंडांच्यावरती गोळीबार केलेला होता आणि त्या गोळीबारामध्ये ते गुंड जागीच ठार झालेले होते. हा पहिला एन्काउंटर होता दया नायक यांचा. दया नायक यांनी आतापर्यंत 87हून अधिक एन्काउंटर केलेले आहेत. दया नायक यांच्या कार्यकालामध्ये त्यांच्या नावाभोवती अनेक वाद घोंगावत होते. 2003मध्ये एका पत्रकाराने त्यांच्यावरती दाऊद गँगकडून पैसे घेऊन शाळा सुरू केल्याचा आरोप केला होता. या प्रकरणामध्ये कोर्टाच्या निर्देशानुसार त्यांच्यावरती मकोका अंतर्गत प्रकरण दाखल झाले होते. या प्रकरणामध्ये 2010मध्ये उच्च न्यायालयाने त्यांची सुटका देखील केलेली होती. भरपूर संपत्ती आणि अंडरवर्ल्डसोबत संबंध असल्याच्या आरोपावरून दया नायक यांना पोलीस सेवेतनं 2006मध्ये निलंबित करण्यात आलेले होते. महाराष्ट्राच्या लाचलुचपत प्रतिबंध विभाग ACBने त्यांना अटक देखील केलेली होती. पुढे ACBने कोणतेही पुरावे दाखल न दिल्यामुळे दया नायक यांना क्लीन चिट मिळाली. गरिबीतनं शिक्षण घेणाऱ्या एन्काउंटर स्पेशलिस्ट दया नायक यांना शिक्षण वाघिणीचं दूध आहे याची जाणीव होतीच. आपल्याला शिक्षण घेताना अनेक समस्या आल्या, परंतु मात्र बाकीच्या पोरांना शिक्षण घेता यावे म्हणून दया नायक यांनी त्यांच्या मूळगावी स्वतःची शाळा चालू केली. दया नायक यांनी त्यांच्या मूळ गावी म्हणजेच की एनोळी येथे शाळा बांधली. राधा नायक एज्युकेशनल ट्रस्ट या नावाने दया नायक यांनी शाळा सुरू केली. बॉलिवूडमधील व्यक्तींकडून देणगीद्वारे शाळा बांधणीसाठी पैसे जमा केले. या शाळेचे उद्घाटन 2000मध्ये अमिताभ बच्चन, MF Hussain, Sunil Shetty आणि आफताब शिवदासे यांच्या हस्ते केले. नंतर ही शाळा मात्र कर्नाटक सरकारकडे सुपूर्द करण्यात आली आणि आता ती शाळा राधा नायक सरकारी हायस्कूल म्हणून ओळखली जाते.